मोखाडा तालुक्यातील बोटोशी ग्रामपंचायत हद्दीतील रामवाडी पाटीलपाडा येथे स्मशानभूमी नसल्याने ग्रामस्थांना अंत्यविधीसाठी प्रचंड हालअपेष्टा सहन कराव्या लागल्या. ग्रामस्थ सकरीबाई तुकाराम गभाले यांचे निधन झाल्यानंतर अंत्यविधीसाठी योग्य जागा उपलब्ध नसल्याने ग्रामस्थ मोठ्या अडचणीत सापडले. रात्री 8:30 ते 9च्या सुमारास जोरदार पावसातच कष्टाने अंत्यविधी करावा लागला. प्रेत नेण्यासाठी योग्य रस्ता नसल्याने ग्रामस्थांना अतोनात त्रास सहन करावा लागला. या गंभीर समस्येकडे यापूर्वीच लक्ष वेधले असून ग्रामपंचायत सरपंच तुकाराम पवार यांनी हा मुद्दा पालकमंत्री गणेशराव नाईक यांच्या जनता दरबारात मांडला होता. तथापि अद्याप कोणताही ठोस निर्णय अथवा उपाययोजना झालेली नाही. परिणामी ग्रामस्थांना या मूलभूत सुविधेअभावी दुःखद प्रसंगांचा सामना करावा लागत आहे. या संदर्भातील संपूर्ण माहिती बोटोशी ग्रामपंचायत सरपंच तुकाराम पवार व सदस्य विशाल सारकते यांनी प्रबंधभूमीशी बोलताना दिली.
नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज, आवाज जनतेचा जनतेपर्यंत. आज आपण पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुका, अतिशय दुर्गम भाग असलेला मोखाडा तालुका, त्यापैकी बोटोशी ग्रामपंचायत म्हणजे तालुक्याचा लास्ट टोक असलेली ग्रामपंचायत, त्या ठिकाणी आपण आलो आहोत. आपण हे दृश्य बघू शकता. या ठिकाणी प्रेत जळत आहे. तर या संदर्भात ज्या गावकरी तिथले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण त्यांच्याकडे सविस्तर माहिती घेणार आहोत. आपल्या इथं आपले सरपंच आहेत बोटोशी ग्रामपंचायतचे, आपण त्यांची सदस्य बोलणार आहोत. नमस्कार, आपलं नाव काय?
सर, श्री तुकाराम पुंडलिक पवार, सरपंच, मी प्रभारी सरपंच ग्रामपंचायत बोटोशी. काल आमच्या पाथर्डी रामवाडी येथील स्वर्गीय सकरी तुकाराम गबाले या आजींचं निधन झालं. त्या जवळपास 95 वर्षाच्या होत्या. पण एवढा पाऊस होता का त्यांचा अंत्यविधी लावताना जी परिस्थिती, त्याच्या अतिशय खेद वाटतो, अतिशय वाईट वाटलं. आज ह्या गावाची लोकसंख्या 450 आहे, 100 कुटुंब आहेत रामवाडी पाथर्डीची, पण आज इथं अशी जळकी नाही. आमची प्रशासनाला ग्रामपंचायतीमार्फत प्रत्येक वर्षी विनंती असते की सदर गावामध्ये स्मशानभूमी बांधण्यात यावी, पण अजून तरी सरकारने कुठलीही दखल घेतली नाही. मागच 21 तारखेला झालेल्या जनता दरबारात माननीय पालकमंत्री गणेशजी नाईक यांच्याकडे पण आम्ही ही समस्या मांडली का साहेब, इथं जळकी होणे अत्यंत गरजेचं आहे. तसंच प्रकल्प कार्यालय जव्हार यांच्याकडे पण आम्ही प्रत्येक वर्षी तोच पाठपुरावा करतो का जळकीला पैसे द्या, जळकीला पैसे द्या, पण जे कामाची गरज आहे त्याला निधी दिला जात नाही. आता चालू वर्षी ग्रामपंचायतीला 30 लाख रुपये निधी दिलेला आहे ठक्करबापामधून. आमची विनंती होती का तुम्ही स्मशानभूमी आज मरकडवाडी, बोटोशी, रामवाडी, पाटीलपाडा, भैरोबाचीवाडी या ठिकाणी स्मशानभूमी नाही तर तुम्ही स्मशानभूमीला पैसे द्या, पण हे इथंशी काहीतरी ठेकेदारांची पोटं भरण्यासाठी भलत्याच कामाला निधी दिला जातो.
आमची विनंती आहे प्रशासनाला का इथं ह्या ठिकाणी तात्काळ स्मशानभूमी मंजूर करण्यात यावी. आज जी परिस्थिती ओढावली अशी परत पुन्हा पुन्हा ओढवू नये. आम्ही तर प्रत्येक वर्षी फेस करतो, पण पुन्हा असं हे ओढावू नये. आज या ठिकाणी PrabandhBhumi channel आमच्या मदतीला धावून आलं, त्याबद्दल आम्ही सदर चॅनलचे आभारी आहोत.
आपल्याकडे त्या ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, आपण त्यांच्याशी सविस्तर या संदर्भात बोलणार आहोत, त्यांचं काय मत आहे ते.
नमस्कार, मी विशाल लक्ष्मण सारकते, ग्रामपंचायत बोटोशी पाथर्डी सदस्य.
हां ना,
आमच्याकडे ज्या गभाले आजी आहेत यांचं काल निधन झालं. आता आपल्याकडं पावसाचा प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे आणि जास्त दिवस पाऊस पडून राहिला, तर ही परिस्थिती आमच्या ही कायम स्वरूपात म्हणजे पहिल्यापासून आहे, याच्यात काहीच बदल झालेला नाही. प्रशासनाकडे आमची अशी मागणी आहे का तुम्ही आमच्याकडे ह्या ज्या गरजू आहेत गोष्टी यांच्याकडं लक्ष दिला पाहिजे. आता प्रशासन काय करतो, ठेकेदारांचे खिचे भरण्यासाठी फक्त वॉल, कंपाऊंड, रस्ते वगैरे याच्यावरच जास्त प्रमाणात खर्च करतो. त्याच्यात गावकऱ्यांची त्याची मागणी पण नसते. आमच्याकडं विहिरीवर जाणारा रस्ता म्हणा किंवा पाण्याची सुविधा नाही किंवा ह्या अशा जळकीचे प्रश्न आहेत, अशा ज्या मुबलक किंवा गरजू समस्या आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करून फक्त ठेकेदारांचा विचार करून तिकडे फक्त निधी मंजूर केला जातो आणि आमच्या ज्या अडचणीच्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे वारंवार दुर्लक्ष केला जातो. आमचा भाग हा अतिदुर्गम आदिवासी असल्यामुळे आमच्याकडे ज्या सुखसोयी पाहिजेत गरजेच्या ज्या ग्रामस्थांना आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करून आणि फक्त ठेकेदारांचा विचार करून आणि त्याच्यावर पूर्णपणे निधी खर्च केला जातो. आम्हाला प्रशासनाला आणि जे पत्रकार बंधू आले त्यांना एकच मागणी आहे का आमची जी समस्या आहे पहिले तुम्ही त्याला प्राधान्य देऊन आणि ती सुविधा आमची निधी उपलब्ध करून आणि जळकी बांधून द्यावा, ही आमची मागणी आहे.
तुम्ही जी जनता दरबारमध्ये मांडलेली आहे, परंतु ही जर लवकर जर आपली मान्य नाही झाली तर तुम्ही पुढे काय करणार आहात? तुम्ही काय?
नाही ना, आता तर आम्हाला असं सांगतो का जर आता ह्या वर्षी जर हे झालं नाही ना तर आम्ही सरळ सरळ उपोषण करणार, त्याशिवाय पर्यायच नाही. कारण पत्रव्यवहार पण करण्याची काहीतरी एक लिमिट असतं. आम्ही आता जवळपास प्रत्येक वर्षी तेच पत्रव्यवहार करतो. येऊन आमचं ग्रामपंचायतीचं बघा, रेकॉर्ड बघा, पण काय ते काय करू सरकार दाद देत नाही. तर आमची विनंती आहे का हे काम तात्काळ करण्यात यावे, नाही तर आम्ही आंदोलन छेडू ग्रामपंचायतीच्या वतीने. आम्ही सगळे ग्रामपंचायत सदस्य, आमची पूर्ण कमिटी आणि ग्रामस्थ मिळून आम्ही आंदोलन छेडू.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.